मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातील कंटेस्टंट जान्हवी किल्लेकर हे त्यांच्या भांडखोर स्वभावामुळे आणि आक्षेपार्ह वक्तव्यामुळे कायमच चर्चेत राहिले आहेत. बघा, जेव्हा बिग बॉस सुरू झालं त्यानंतर पहिल्या दुसऱ्या आठवड्यातच त्यांनी टार्गेट केलं ते म्हणजे वर्षाताई उसगावकर यांना. वर्षाताईंचा अभिनय काढला, त्यांना मिळालेल्या पुरस्कारावर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. यावरती रितेश दादा खूपच गरम झाले होते आणि भाऊच्या धक्क्यावरती जान्हवी किल्लेकरचे जबरदस्त कान सुद्धा टोचले होते. परंतु जान्हवी ही जान्हवी आहे, जान्हवी किल्लेकर काही थांबली नाही. अगदी पुढच्याच आठवड्यात त्यांनी पॅडीदादाला टार्गेट केलं, पॅडीदादाचा अभिनय काढला, पॅडीदादाचा अपमान केला, त्यांचं करिअर काढलं. आता यामुळे साहजिकच सोशल मीडियावर पुन्हा एकदा जान्हवी मोठ्या प्रमाणात ट्रोल होऊ लागली. आता ट्रोल झाल्यानंतर जान्हवी किल्लेकरांचा नवरासुद्धा आला जान्हवीच्या समर्थनात आणि तो सुद्धा ट्रोल होऊ लागला. या सगळ्यामुळे रितेश दादा ॲज अ होस्ट खूप भडकले आणि जान्हवीला जेलमध्ये जाण्याची शिक्षा दिली आणि भाऊच्या धक्क्यावर सुद्धा जान्हवीला घेतलं नाही. पहिला भाऊचा धक्का झाला, याच्यावरती अजिबात घेतलंच नाही तिला आणि आत्ता काल परवा जो काही भाऊचा धक्का झाला याच्यावर सुद्धा जान्हवीला अजिबात स्थान दिलं नाही. आता यावरती सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात बोललंच गेलं. पण आता बघा, गेल्या वेळी जान्हवीच्या समर्थनात तिचे पती आले होते, आता यावेळी जान्हवीच्या समर्थनात आली ती म्हणजे जान्हवीची जाऊबाई संध्या किल्लेकर. संध्या किल्लेकर यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत बिग बॉसचा चांगला समाचार घेतला आहे, बिग बॉसला अनफेअर सांगितलं आहे. तर सोशल मीडियावर पोस्टमध्ये जान्हवी किल्लेकर यांच्या जाऊबाई काय म्हणतात ते बघूया. बघा, घरातील वस्तूंचे आदळआपट करून बिग बॉस हाऊसचे नियमभंग करणाऱ्याला शिक्षा तर नाहीच, पण भाऊच्या धक्क्यावर स्थान आहे. टास्कमध्ये आक्रमकता दाखवून फिजिकल व्हायलेंट होणाऱ्याला शिक्षा तर नाहीच, पण भाऊच्या धक्क्यावर त्याला स्थान आहे. घरातील एका सदस्याला शिवीगाळ करून बीप बीप ऐकू येऊनही त्यावर शिक्षा तर सोडा, पण त्याची साधी चर्चाही होत नाही, पण त्याला भाऊच्या धक्क्यावर स्थान आहे. आणि जान्हवीने केलेल्या चुका तिने मान्य करूनही, घरातील व प्रेक्षकांचे मनापासून माफी मागूनही, प्रामाणिकपणाने आठवडाभर शिक्षा भोगूनही भाऊच्या धक्क्यावर तिला स्थान नाही. हे खरंच खूप अनफेअर आहे जान्हवीसाठी. घरातील इतर सदस्यांप्रमाणे तिलाही भाऊच्या धक्क्यावर बसण्याचा तितकाच अधिकार आहे, असं म्हणून संध्या किल्लेकर यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत बिग बॉसला अनफेअर म्हटलं आहे. बघा, सध्या भाऊच्या धक्क्यावरती आता दोन भाऊचे धक्के झाले. गेल्या वेळी पण भाऊच्या धक्क्यावरती जान्हवीला बसवलं नव्हतं आणि यावेळी सुद्धा भाऊच्या धक्क्यावरती रितेश दादाने बसवलं नव्हतं, परंतु यावेळी मात्र ते त्यांच्याशी संवाद साधत होते. आणि यावर सुद्धा संध्या किल्लेकर यांचं समाधान झालं नाही आणि त्यांनी बिग बॉस यांना खडे बोल सुनावले आहेत आणि रितेश दादाला सुद्धा खडे बोल सुनावले आहेत. तर याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.